सव्वीस जानेवारीला शौर्याचा गौरव. श्री शशिकांत रामकृष्ण गजबे यांना उत्तम जीवन रक्षा पदक प्रदान. प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर पांढरकवडा शहरासाठी अभिमानाचा क्षण ठरला. पांढरकवडा येथील जोशी लेआउट परिसरातील रहिवासी तसेच वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या I T communication विभागात तांत्रिक अधिकारी म्हणून कार्यरत असलेले श्री शशिकांत रामकृष्ण गजबे यांना भारत सरकारतर्फे प्रदान करण्यात येणारे उत्तम जीवन रक्षा पदक देऊन सन्मानित करण्यात आले. हा गौरव माननीय श्री पंकज भाऊ भोयर, राज्यमंत्री गृह ग्रामीण यांच्या शुभहस्ते सव्वीस जानेवारी रोजी प्रदान करण्यात आला. कर्तव्याप्रती निष्ठा, प्रसंगावधान आणि धैर्य दाखवत श्री गजबे यांनी मानवतेच्या रक्षणासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना हा प्रतिष्ठेचा सन्मान बहाल केला आहे. ह्या सन्मानामुळे पांढरकवडा शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या कार्यामुळे युवकांना प्रेरणा मिळत आहे. श्री गजबे यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज स्थानिकांसाठी.